राम राम मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी लामकाणीमधल्या घराचा पूर्ण व्हिडिओ घेऊन आली आहे. तर चला बघूया लामकाणी गावातलं आमचं छानसं घर. हे घर बबडूच्या पणजोबांनी एकोणीसशे सहासष्ट साली बांधलं होतं. या घराला आज तब्बल एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली. लामकाणीच्या घराला दोन्ही साईडने एंट्री करता येते. इतकं जुनं बांधकाम असल्यामुळे काही रूम पडायला आल्या होत्या, त्याच्यामुळे बबडूच्या आजोबांनी त्या परत बांधून संपूर्ण घराची डागडुजी केली. चला तर मग घर बघूया. पुढे जाण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर ही आहे किचन. इथे आम्ही जास्त दिवस राहत नाही. बबडूचे आजोबा सुद्धा लामकानी अकोट अप डाऊन करतात, त्याच्यामुळे इथली भांडी वगैरे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. तर आता जिथे हा किचन प्लॅटफॉर्म आहे तिथे आधी छान मातीची चूल होती. आमच्याकडे काय असतं, दरवर्षी डिसेंबर महिन्यात दत्तपूजा करतात आणि ती असते लामकाणीला. आत्ता जिथे बंगडी आहे सध्या तिथे आधी आम्ही दत्तपूजा करत होतो. डिसेंबरमध्ये खूप थंड वातावरण असल्यामुळे सर्वांना खूप थंडीचा त्रास होत होता, म्हणून आता ही मोठी रूम स्पेशली दत्तपूजेसाठी बांधली आहे. याला पण समोरून एंट्रन्स आहे आणि एक आतून सुद्धा.
What a nazara है. What a nazara. What? How the gate is there and here is this is the magic we.
तर ही आहे आमची फेवरेट जागा म्हणजेच बंगडी, जिथे आम्ही दिवस रात्र बसलेलो असतो जेव्हा आम्ही लामकानीला येतो. या रूममध्ये आहे देवघर, जिथे बबडूच्या पणजोबांपासून असलेली दत्तात्रयाची सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे. ही काही अँटिक भांडी आम्ही जपून ठेवलेली आहेत. आता इथून आपण गायवाड्यात जाऊ शकतो आणि खाली औदुंबराचं झाड आहे. या झाडाखाली पादुका सुद्धा आहेत. तर याच झाडाखाली बसून बबडूचे पणजोबा नेहमी नामस्मरण करत असत. चला आता आपण जाऊया टेरेसवर.
तर ही आहे आमची बाल्कनी. इथून दत्त मंदिराचा कळस दिसतो आणि या मंदिरात जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा सप्ताह असतो आणि तेव्हा दत्तगुरूंची गाणी चालू असतात आणि हे सर्व गाणी आमच्या घरात ऐकायला येतात. जेव्हा कोरोना चालू होता तेव्हा आम्ही दत्तपूजेच्या वेळीच दहा ते पंधरा दिवस लामकाणीला मुक्कामी होतो. त्यावेळी दत्तगुरूंची सर्व गाणी बबडूच्या तोंडपाठ झाली होती आणि खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं. गॅलरीमधून सर्व गायवाडा, दूरवरची शेती आणि हिरवा निसर्ग दिसतो. असे आहे आमचे गावातले घर. कसे वाटले तुम्हाला हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. गोष्ट संपली असली तरी गोष्टींची सफर अजून बाकी आहे. पुढील गोष्टींच्या वाटचालीसाठी तुम्ही आमच्यासोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.